हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आमचा सकाळचा नाश्ता वगैरे झाला. मी दुपारचा स्वयंपाक पण बनवून घेतला आहे आणि झालं काय, इकडं आले होते गाऊन विकायला आले होते आणि आई असंच बाहेर कपडे वाळत घालत होते आणि मग त्यांना दिसलं आणि आमच्या शेजारचे पण ते बाहेर बसल्या होत्या. मग कसं आता गाऊन असू द्या किंवा ड्रेस वगैरे असू द्या किंवा काय पण असू द्या, काय विकायला आलं की ते कसं बॅगमध्ये बाकीचं साहित्य असतं आणि थोडंसं हातात पण घेतात, जेणेकरून कसं बाहेरच्यांना बघितलं तर असं म्हणजे जे छान छान गाऊन असतात ते हातात घेतात. म्हणजे बघितलं की कसं आपल्याला आवडलं की आपण बोलवतो. तसंच त्यांनी पण हातामध्ये छान छान गाऊन घेतले होते. मग नंतर आईंना पण आवडलं, मग ते आता घरात घेऊन आले होते आणि बघत होते, ते दाखवत होते त्यांच्या बॅगमध्ये गाऊन वगैरे भरपूर होतं आणि दोन प्रकारचे गाऊन होते, कॉटनचे पण होते आणि दुसरा असा वेगळाच कपडा होता ते पण होते. आता ते कॉटनचे 300 रुपयाला एक म्हणत होता आणि नंतर हे बघा इथं ब्लॅक कलरचा दिसतोय गाऊन, तर ते 700 रुपयाला एक म्हणत होता. हा दाखवतोय तो पण 700 रुपयेवालाच होता. त्याचं काही कॉटन नव्हतं, आजींच्या हातात आहे बघा तो गाऊन. मग आजींना पण घ्यायचं होतं, आईंना पण घ्यायचे होते आणि आमच्या शेजारचे आहेत त्यांना पण घ्यायचे होते. त्यामुळे मग त्यांनी खूप असे गाऊन दाखवले होते. जवळपास 1 तास 1.5 तास तर बसला होता. नंतर त्याच्याजवळ ड्रेस पण होते. मी पण ड्रेस बघितले, पण ड्रेस काही मला आवडला नाही. आणि नंतर प्लाझो पॅन्ट होत्या, टी शर्ट वगैरे पण होतं. मग मी एक प्लाझो पॅन्ट घेतली आणि आजींनी काय केलं, एक कॉटनचा घेतला आणि एक हा आहे बघा, हाच गाऊन घेतला आजीने, त्यांना खूप आवडला गाऊन. आणि हा 700 रुपयेवाला ते एक घेतला. आईंनी दोन्ही पण 700 रुपयेवालेच घेतलं आणि आमच्या शेजारचे जे आहेत त्यांनी कॉटनचे घेतले दोन. तर असं आहे, सगळ्यांनी छान छान असे गाऊन घेतले आणि मी पण इथं बघत होते गाऊन आणि मला पण घे म्हणत होते, पण मी काय गाऊन घालत नाही आणि मी घातले तर खूप विचित्र दिसते गाऊन घातल्यावर, त्यामुळे मी काय घेतले नाहीत गाऊन. नंतर संध्याकाळचा आता स्वयंपाक बनवते मी. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पावभाजी, मस्त अशी बटरची पावभाजी बनवते. तर सगळ्यात पहिले काय करायचं, भाज्या शिजवून घेतल्या आणि ओली मटर आता सध्या ओली मटर नाही, एकाने कमेंट केली होती की आहे ओली मटर, पण आता इकडं तर काय सध्या अजून काय नाही ओली मटर आली, त्यामुळे वाटाणे शिजवून घेतले होते आणि वाटाण्यांना शिजवून सेपरेटच केलं होतं. नंतर ज्या भाज्या होत्या त्यांना पण स्वच्छ धुतलं, त्यांना पण एक शिट्टी देऊन मॅश वगैरे केल्या. आता कढईमध्ये तूप नाही, नेहमी तुपातली असते पण ह्यावेळेस बटरमध्ये बनवते. बटर घालायचं आणि बटर कसं लगेच करपतं, त्यामुळे लगेच कांदा घालायचा. कांदा छान लालसर भाजून घ्यायचा. अजून थोडंसं बटर नंतर वाढवलं होतं मी. अद्रक लसूणची पेस्ट आणि 4 टोमॅटो ते त्याची प्युरी केली होती ते मिक्स करायचं. नंतर पावभाजी मसाला आणि बेडगी मिरचीचं तिखट. बेडगी मिरचीचं तिखट कसं कलर खूप छान येतो, त्यामुळे बेडगी मिरचीचं तिखट आणि बीट वापरायचं, त्यांनी कसं पावभाजी खूप म्हणजे खूप छान अशी दिसते. नंतर ज्या भाज्या मॅश केल्या होत्या त्या मॅश केलेल्या भाज्या घालायच्या, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर हे बघा, हे ओली मटर शिजवलेलं पाणी ते आणि कुकरमधलं पण थोडंसं पाणी, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि काय करायचं वाटलं तर थोडंसं वरून पावभाजी मसाला घालायचा, नाही आवडत तर नाही घातला तर चालतो, पण मला वरून पण थोडासा पावभाजी मसाला घातलेला आवडतो. बटर पण वरून घालायचं. नंतर तवा गरम केला होता, तव्यामध्ये मस्त असं बटर घालायचं. बटर घालून छान पाव भाजून घ्यायचे. आता हे पाव मी संचेसाठी भाजत होते, त्यामुळे मी काय केलं होतं, पावभाजी मसाला पण नव्हता यूज केला आणि भाजी पण नव्हती वापरली. तर काय करायचं, आता आपण मोठ्यांसाठी करत असेल ना, बटर छान असं मेल्ट झालं की नंतर त्याच्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि जी आपण साईडला भाजी केली ती भाजी पण घालायची. असं केलं की कसं एकदम छान हॉटेलमध्ये कशी पावभाजी असते ना तशी सेम दिसते. आणि आपण कसं दिसायला छान दिसले की खायला लगेचच आवडतं. माझं तर सेम तसंच आहे, मला असं ताट खूप छान सजवून खायला आवडतं आणि समोरच्यांना देताना पण तसंच देत असते. त्यामुळे इथं बघू शकता छान असं पाव मी भाजून घेते आणि पाव खरंच खूप मस्त छान फ्रेश ताजे असे पाव होते. त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेसच गेले होते आणि आता संध्याकाळची मस्त अशी पावभाजी खाल्ली. खरंच खूप मस्त आणि एकदम भारी टेस्टी टेस्टी झाली होती. आणि इथं बघू शकता पाव पण छान आपले आपला छान भाजून झालेत. आता लगेचच ताट तयार करून घेऊया. सगळ्यात पहिलं मी संचितला चारून घेतलं आणि संचितला चारून झाल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी खाल्लं. तर इथं बघू शकता हे प्लेट संचितचे तयार होते. सगळ्यात पहिलं पावभाजी, नंतर कांदा, नंतर लिंबू, लिंबूशिवाय पावभाजी अपुरीच आहे. नंतर वरून थोडंसं बटर. मस्त अशी पावभाजी तयार झाली. चला या पटकन तुम्ही पावभाजी खायला. कोथिंबीर पण घालायची. कोथिंबीरनं कसं ताट एकदम भारी टकाटक ताट दिसते आणि खरंच खूप भारी झाली होती. बाहेरची पावभाजी आणि घरातली पावभाजीमध्ये खूप फरक असतो.